खरंच एकदा जोरदार टाळी वाजली पाहिजे आपल्या श्रीक्षेत्र भालगुडीसाठी. सरकारने सुद्धा इथपर्यंत हे महाराष्ट्रातलं हे तीर्थक्षेत्र स्थान प्राप्त झालेलं हे गाव आहे आणि खरंच झालंच पाहिजे जिथे स्वयंभू नारायण भगवान आहे. श्रीमन्नारायण नारायण हरे हरे. तुम्ही टाळी वाजवली तर अजून सुंदर वाटेल की नाही? असं तुम्हालाही वाटतंय ना? मग किती छान वाटेल जर सगळ्यांनीच टाळी वाजवली तर. इकडे पुरुष वर्ग. तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी. आणि हात वर केले तर वा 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 वा. सगळं हे कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहे, त्यामुळे व्यवस्थित हात वर करा, लाजू नका. हा, सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी. महिला मंडळ, महिला मंडळ, महिला मंडळ. हा, हळू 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 येत आहेत वर. वा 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 वा, फार सुंदर वाटतंय बघा. तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी. हरि ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा. श्रीमन्नारायण नारायण
हरे हरे,
श्रीमन्नारायण
नारायण हरे हरे,
तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी. हरि ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो. टाळी वाजवायच्या सर्वांनी. भगवान श्री नारायण भगवंताचं चिंतन करायचंय.
नमो नारायणा, ओम नमो नारायणा,
हरि ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, हरि ओम नमो तुमचा आवाज येऊ द्या.
नारायणा. ओम नमो नारायणा,
ओम नमो नारायणा,
ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, हरि
ओम नमो
ओम नमो नारायणा, ओम नमो नारायण.
श्री भगवान नारायण भगवान की जय. वा, काय आनंद वाटतो जेव्हा सर्व एकत्रितपणे आपण भजन करतो. हे बघा, एकट्यामध्ये जेवण केलं त्याला सामान्य भोजन म्हणतात. काय म्हणतात? एकट्यातलं जेवण सुद्धा माणूस पोटभर जेवतो, पण त्या जेवणाची चव किंबहुना त्या जेवणाचा आनंद पंक्तीच्या जेवणाला आहे का? आणि इथे पंक्तीचं जेवण म्हणजे हा ब्रह्मरस आहे. एकट्यात केलेलं भजन आणि एकत्रित केलेलं भजन हे फार फरक देतं, लक्षात ठेवा. ब्रह्मरस करू भोजना पंगती आणि संताचे संगती सर्व काळ. इथं पंक्तीनं झालं पाहिजे, म्हणजे एकत्रितपणानं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
खरंच भगवंताची फार मोठी कृपा आहे आपल्यावरती. ब्रह्मा विष्णू महेश यांचंही आद्यस्थान असणारे भगवान श्री नारायण. हे बघा, रूप भिन्न झाली म्हणून देवाचं अस्तित्व कधी वेगळं होत. हा, एक गोष्ट नीट लक्ष द्या की तो भगवान परमात्मा धर्म रक्षण्याकरिता, धर्म पालनाकरिता युगायुगानं अवतार धारण करत असतो. मग वेगवेगळ्या युगामध्ये वेगवेगळे अवतार त्यानं धारण केले. मग तोच भगवान नारायण, तेच भगवान नारायण ब्रह्मा विष्णू स्वरूप आहे, तेच भगवान नारायण भगवान कृष्ण स्वरूप आहेत, तेच भगवान नारायण महेशा स्वरूप आहेत, तेच भगवान नारायण आपला पंढरीश पांडुरंग परमात्मा तुमचा आमचा कैवारी असणारा. सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, तोच भगवान परमात्मा कोण? उभे पंढरीचे विटे बरी राम, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, चोरटे चित्ताचे, चोरटे चित्ताचे. तोच भगवान परमात्मा श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा. मग तो भगवान श्रीकृष्ण स्वरूप असेल, भगवान प्रभू श्रीराम स्वरूप असेल.
अवघे रूपे तुझीच देवा, अवघे रूपे तुझीच देवा,
अवघे रूपे तुझीच देवा, अवघे रूपे तुझीच देवा,
वंदू भावे करू सेवा, वंदू भावे करू सेवा, अवघे रूपे तुझीच देवा,
टाळ टाळ तुझीच देवा.
अवघे रूपे
अवघे रूपे
खऱ्या अर्थानं भगवंताचं रूप भिन्न झालं, अस्तित्व एक आहे. आणि निश्चित भगवान श्री नारायणांना आपण पूजत असताना अंतःकरणात तुमच्या कोणत्याही देव असू द्यात, कुठलंही रूप असू द्यात, बहु आहे करुणावंत अनंत हे नाम ज्या हा तो भिन्न रूपाचा आहे, अनेक नावं त्याला आहेत, परंतु निश्चित आपल्या अंतःकरणात जी श्रद्धा आहे ती श्रद्धाच आपल्याला तो भगवान परमात्मा प्राप्त करून देत असते. त्यामुळे इथे स्वयंभू नारायण देवाच्या पाया पडत असताना आपल्या अंतःकरणामध्ये तो भाव, ती श्रद्धा, ते प्रेम असणं गरजेचं आहे.